Jalgaon Jamod शहरातील कुरेशी मोहल्ल्यात थकीत वीज बिलाची वसुली करण्यासाठी आपल्या दोन सहकाऱ्यांसोबत गेलेल्या सहाय्यक अभियंत्याला मारहाण झाल्याची घटना बारा मार्च रोजी साडे अकराच्या दरम्यान घडली. याविषयीची तक्रार महावितरण सहाय्यक अभियंत्याने जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली आहे. जळगाव जामोद महावितरणचे सहाय्यक अभियंता किशोर माणिकराव होणे यांना थकीत वीज बिलाची वसुली करीत असताना जळगाव शहरातीलच कुरेशी मोहल्ल्यामध्ये शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. किशोर होणे हे त्यांचे सहकारी संतोष धर्मे, प्रवीण राऊत व खलील खान, बिलन खान यांच्यासोबत कुरेशी मोहल्ल्यात बारा मार्च रोजी थकीत बिलाची वसुली करीत होते. यावेळी त्यांना अनोळखी नंबरवरून सकाळी साडे अकराच्या सुमारास फोन आला. यावेळी समोरील इसमाने माझी लाईट गेली असल्याचे सांगितले व तुम्ही कुठे आहात, मला तुम्हाला भेटायचे आहे. त्या इसमास होणे यांनी कुरेशी मोहल्ल्यात आल्याचे असल्याचे सांगितले. हो, थोड्या वेळानंतर आरोपी मोहम्मद असलम मोहम्मद कादर याने कुरेशी मोहल्ल्यामध्ये येऊन शिवीगाळ करत किशोर होणे यांना मारहाण केली व शासकीय कामात अडथळा निर्माण केला. किशोर होणे यांच्या तक्रारीवरून आरोपी मोहम्मद असलम मोहम्मद कादर याच्या विरुद्ध जळगाव पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक एकशे अडोतीस दोन हजार पंचवीस कलम एकशे बत्तीस, तीनशे चोवीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न तीन भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक अभियंता असलेले किशोर होणे यांना मारहाण झाल्याचे समजताच महावितरण जळगाव जामोद अधिकारी चौभारेवाला यांच्यासह संपूर्ण महावितरणचे तंत्रज्ञ, कर्मचारी व सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस स्टेशनमध्ये एकच गर्दी केली होती व जोपर्यंत आरोपीवर कठोर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशी भूमिका घेतली होती. सदर घटनेचा पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस हेड कॉन्स्टेबल रामदास घट्टे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.